समर्थ संगीत विद्यालय सुशील गावडे यांचं ओपन झालेलं आहे नवीन शॉप. तिथे अशोक केदार चौक, गाढव नाका इथे. त्याची हे लाईव्हमध्ये बघा. सर्वांना भांडुपकरांना अशी विनंती आहे की याचा लाभ घ्यायचा आहे. आणि ते सुशील गावडे हे तुम्हाला आता सविस्तर त्यांच्या व्हिडिओमधून काय काय जे तबला वादन आहेत आणि पियानो वादन आहेत, ते त्यांचे संगीत डोंबिवली ते चालू आहे, ते तुम्हाला तिथे लाईव्हमध्ये त्यांचे डेमो दाखवत आहे. आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हे संगीताचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
तुमच्या जुन्या पिढीकडून चालत आलेला संगीत कलेचा वारसा जर तुम्ही पुढे चालू ठेवत नसाल ना, तर ह्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी कोणती नाही. कारण आपल्या वाडवडिलांनी, आजोबा पणजोबांनी जी संगीत कला आत्मसात करून समाजात नाव कमवलं आहे ना, तेच नाव आपल्यामार्फत आपल्या नवीन पिढीकडे सोपवणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली जबाबदारी देखील आहे. पण बरेच जण काय बोलतात, कामाधंद्यामुळे वेळच मिळाला नाही, शिकायची खूप इच्छा होती. या सर्वांना एकच सांगू इच्छितो, अजून आयुष्य संपलेलं नाही आणि संगीत शिकायला वयाची काही मर्यादा नसते. त्यामुळे सर्वप्रथम पहिल्यांदा तुम्ही सुरुवात करा शिकायला, जेणेकरून घरातील लहान मुलांना आवड निर्माण होईल आणि हीच संगीत कलेची परंपरा आहे, हा संगीत कलेचा वारसा आहे, तो आपल्या जुन्या पिढीकडून आलेला आहे, तो तुमच्या मार्फत, आपल्या मार्फत नवीन पिढीकडे असाच वाढत जाईल. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे हरे.
Start.